आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
ऐन दिवाळी सणासुदीच्या धामधुमीत ब्राह्मणी परिसरात सुमारे पन्नास ते साठ एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना वीस ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी शॉर्टसर्किटनं आग लागल्याची चर्चा आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावे अशी: पांडुरंग हापसे, सुरेश हराळे, भाऊसाहेब हराळे, पोपट राजदेव, विजय गायकवाड, बबलू खोसे हे आहेत. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच शेकडो शेतकरी गावातून घटनास्थळी दाखल झाले. ब्राह्मणी गावापासून पाच किलोमीटर अंतरावर ऊसाचं क्षेत्र आहे. अग्निशमन यंत्रणेची गाडी बोलावण्यात आली. मात्र रस्त्याअभावी गाडी थेट ऊसाच्या शेतात जाऊ शकली नाही. परिणामी मोकळ्या हाती मागे फिरावे लागले. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला. ऐन दुपारी दीड वाजेच्या दरम्यान आग लागली. उन्हाच्या भरात आग लागली. आग इतकी भयानक होती की आगीचे लोळ हे दूरवरून अंतरावर होते. परिसरात कापूस वेचणी करत असलेल्या काही शेतकऱ्यांनी धावत पळत घटनास्थळी जात आग विझवण्याचा प्रयत्न केला. परंतु एवढ्या मोठ्या आगीचे कोणाचे काही चालले नाही. असं करता करता पन्नास ते साठ एकर ऊस जळून खाक झाला. अग्निशामक यंत्रणा बोलावण्यात आली. तेवढा अरुंद रस्ता नसल्यानं शेतात गेले नाही, अशी माहिती प्रत्यक्ष घटनास्थळी असलेली ग्रामपंचायत सदस्य गणेश दिलीप तारडे यांनी Ganrajya News शी बोलताना दिली. घटनास्थळी जाऊन ग्रामपंचायत सदस्य गणेश माणिक तारडे, शांताराम हापसे, मेजर बहिरनाथ भवार, रामभाऊ तारडे, संभाजी हापसे, आजीनाथ हापसे, ठकसेन बानकर, बाबासाहेब तारडे, विजय तारडे, घाडगे दाजी आदींसह शेकडो शेतकरी ग्रामस्थांनी आग विझविण्याचा प्रयत्न केलाय.